डोंबिवली कोर्टाचा आदेश येण्यापूर्वीच न्यायालयीन प्रकरण असताना कॅनरा बँकेची मुजोरी समोर आली आहे. डोंबिवलीत राहणाऱ्या वयोवृद्ध शाह बंधूंना कर्जाच्या सेटलमेंटच्या काही रक्कम भरण्याचे आदेश न्यायालयाने दिले असतानाच त्यापूर्वीच कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना पोलिसांच्या उपस्थितीमध्ये एका कपड्यानिशी शाह बंधूंना घराबाहेर काढण्याचा प्रताप घडविणाऱ्या कॅनरा बँकेचा सर्वत्र निषेध केला जात आहे. या प्रकरणाची कर्जदार जामीनदार हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पुजारी यांनी गंभीर दखल घेतली असून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सविस्तर वृत्त असे की डोंबिवलीत राहणाऱ्या विजय शाह आणि राजेंद्र शाह या भावांनी उद्योग टाकण्यासाठी कॅनरा बँकेतून मोगज घरावर कर्ज घेतले होते. मात्र उद्योगात अपयश आल्याने त्यांना कर्जाचे हप्ते फेडता आले नाहीत. परिणामी कॅनरा बँकेने त्यांच्या घरावर जप्तीची नोटीस पाठवली. या विरोधात शाह बंधूही कोर्टामध्ये गेले होते. या बँकेला स्टे ऑर्डर मिळवण्यासाठी शाह बंधूच्या वकिलांनी न्यायालयात मागणी केली. त्यानंतर न्यायालयाने त्यांना बत्तीस लाख रुपये कर्ज असल्याचे सांगून प्रथम साडेसहा लाख रुपये भरण्याचे सांगितले. चार लाख रुपये अकाउंटवरती आणि अडीच लाख डीडी बँकेत भरले. परंतु बँकेचे खाते क्रमांक मागितला असता तो मुद्दामून चार वाजता पाठवण्यात आला.
रेडी रखा तो उन लोग वो लोग बत्तीस लाख
मात्र कोर्टाचे आदेश असतानाही त्यांना बँकेमध्ये सर्व प्रक्रिया होईपर्यंत बारा वाजताच कॅनरा बँकेचे मॅनेजर कर्मचारी त्यांच्या घरी आले.
मैं बोला आपका भरने वाला बोलेंगे तो अठारह लाख के हिसाब से पेमेंट किया ढाई लाख रुपया उसने
त्यांनी शाह बंधूवर जोर जबरदस्ती केली. पोलीस बंदोबस्तात कोर्टाचा आदेश येण्यापूर्वीच या दोघा भावांना अवमान करत त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणून कोणतीही दयामया न दाखवता घराबाहेर बेघर करण्यात आले.
अठारह लाख लाख के हिसाब से छः लाख हम लोग को भरने
आता कॅनरा बँकेत पैसे भरूनही आम्ही बेघर झाल्याने कुठे राहणार असा संतप्त सवाल शाह बंधूंनी सरकारला केला आहे.
तो आप भरो। हम लोग को साढ़े बारह
या प्रकरणी शाह बंधूंनी कर्जदार जामीनदार हक्क संघर्ष समिती कार्यालयात धाव घेऊन आपल्या अन्यायाला वाचा फोडली. या प्रकरणाची गंभीर दखल कर्जदार जामीनदार संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पुजारी यांनी घेतली असून या प्रकरणी बँकेच्या अन्यायाविरोधात राज्य सरकार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधले आहे. कोर्टाच्या आदेशाचा अवमान आणि ज्येष्ठ नागरिकांना अपमानित करणारी वागणूक ही माणुसकीच्या नात्याला कलंक असून या प्रकरणी लवकरच आंदोलन करण्याचा इशारा राजू पुजारी यांनी दिला आहे. कॅनरा बँकेच्या अन्याय अत्याचार विरोधात कर्जदार जामीनदार संघर्ष समितीचे नऊ जून रोजी लोकमान्य टिळक मार्ग पोलीस ठाण्यात आंदोलनाचा इशारा दिला असता पोलिसांनी बकरी ईद असल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होणार असल्याने हे आंदोलन पुढे ढकलण्याचे सांगितले. परंतु कॅनरा बँकेतून शाह बंधूंना न्याय मिळाला नाही तर पुन्हा तीव्र हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशारा राजू पुजारी यांनी दिला आहे.
के हिसाब से ढाई लाख बैंक देने के लिए।
आपका नाम क्या है?
रमेश बी शाह.
हाँ, क्या हुआ आपके साथ, क्या है?
हमारे साथ <clears throat> Canara bank ने हमारे साथ केस करके हमको बोला कि इतना पैसा भरो पहले, तो हमने अढ़ाई लाख का ड्राफ्ट निकाला. बाद में वो बोलता है कि ब्याज का बात पहले नहीं बोला था, अठारह लाख का ही बात किया था. <clears throat> फिर बाद में वो बत्तीस लाख का कोर्ट से लाके हमको साढ़े चार लाख और भरने का बोला. तो हमने
कोर्ट से आपको ऑर्डर था, उसके बाद क्या हुआ?
<clears throat> कोर्ट का
Court का आपको ऑर्डर मिलने के बाद क्या हुआ आपके साथ?
कोर्ट का हमको ऑर्डर मिलने के बाद, हमने पैसा भरने के बाद ये लोग ने हम डेढ़ बजे से आके हमारा घर खाली करने का बोल रहा कि तुम खाली करके निकल जाओ, हमारा ताबे में हमारा कोर्ट का हुक्म है. तो हम बोला हमारा कोर्ट से चुकादा आने दो, हमारा वकील उधर है, वकील बोलेगा ऐसा हम करेगा. तो चुकादा आया तो चार बजे बोलता है कि <clears throat> साढ़े तीन बजे उसने फैसला दिया कि स्टे मिल गया है और हमको पैसा भरने का बोला. तो हमने साढ़े तीन बजे बोला तो हम चार बजे पैसा भर दिया.
कितना भरने के लिए बोला कोर्ट ने?
कोर्ट ने हमको साढ़े छः लाख भरने का बताया. <clears throat> हाँ, साढ़े छः लाख रुपया हमने भर दिया और स्टे भी हमको मिल गया कोर्ट से.
आपने भरा साढ़े छह लाख रुपए?
फिर भी ये लोग बोलता है कि हमको तो ये तुम्हारा ताबे में लेने का है, इसके लिए हमको खाली करके दो. तो हम बिना कपड़ा पहन के निकल गए.
तो आपने, क्योंकि आपने बोला नहीं कि बैंक को हमारे पास साढ़े छह लाख रुपए भरने के बाद भी हमको बाहर निकल रहे हैं,
हमने बोला उसको कि हमारा स्टे मिल गया है, हमको साढ़े छः लाख मिला है, तो अभी हमको बाहर जाने का. तो बोला पुलिस लाया है हमको, कोर्ट हम थाने से कोर्ट बाई लाया है, ये मजिस्ट्रेट है, हमारा हुक्म है कि ये इधर का सील करने का, ज़बरदस्ती तुमको अभी रहने का इधर नहीं, जब भी तुम कोर्ट से तुम्हारा फैसला होएगा बाद में तुम ये तुमको चाबी दे देगा, पहले नहीं देगा.
जबरदस्ती बात।
फिर अभी आगे क्या करने वाला है?
अभी हमें आ, आगे आपके पास आया.
आपने बैंक में बात में गया है क्या?
हाँ, बैंक में हम गया था, <clears throat> उसको हमने बोला कि हमारा ग्यारह लाख निकलता है देने का, तो वो बोलता है इक्कीस लाख भरो और ताबा देगा, उसके पहले नहीं तुमको देगा.
इन कोर्ट का और कोर्ट का ऑर्डर होने के बावजूद भी आपने साढ़े छह लाख रुपए भरने के बावजूद भी फिर आपको मुझे पोजीशन दो ऐसा कुछ आपने बोला नहीं बैंक?
मैं बोला उनको पोजीशन दो, तो बोला हमारा ये कोर्ट का, का तुम स्टे लिया है बरोबर है, मगर हमारा कोर्ट से, हम थाना कोर्ट से मेरा भाई आया है, उसने बोला है कि तुम्हारा ये पहले इधर का सील लगा देता है, बाद में तुम कोर्ट से लेके आओ तो हम तुम्हारा मिलेगा बाइक तो हम तुमको चाबी दे देगा. ऐसा।
नाम राजू है.
क्या हुआ था कोर्ट में? आप कोर्ट में थे तो रमेश जी का केस चल रहा था, तो कोर्ट में आपको स्टे के बारे में आप बता सकते हैं?
हाँ. हम्म. हाँ, बता सकता हूँ करके. हम लोग का कोर्ट था करके, हम लोग ने था करके कि अठारह लाख के हिसाब से ट्वेंटी परसेंट देना पड़ता है करके, तो ढाई लाख रुपये होता है करके. तो हम लोग अठारह लाख रुपए के हिसाब से ढाई लाख का डी डी हम लोग रेडी रखा करके बैंक देने के लिए करके. तो उन लोग ढाई अठारह लाख के, के जगह पे उन लोग सीधा भी बत्तीस लाख पे आ गए कि अठारह लाख नहीं देना आपको, बत्तीस लाख देना है करके. मैं बोला आपका बैंक वाला बोल के क्या कि ब्याज मत लो, दो चलेगा, हमको अठारह लाख रुपया दे दो करके. तो अठारह लाख के हिसाब से हम लोग पेमेंट किया ढाई लाख रुपया। तो कोर्ट ने हमको सीधा फिर गया वो करके, अठारह लाख के आ गया बत्तीस लाख पे। तो कोर्ट ने बोला भाई बत्तीस लाख के हिसाब से ट्वेंटी परसेंट के हिसाब से टोटल होता है साढ़े छः लाख रुपया करके। तो वो हम लोग को भरने के लिए कोर्ट से ऑर्डर आया करके कि साढ़े तीन बजे हमको ऑर्डर मिल गया करके, तो आप भर दो। हमारा वकील उसको साढ़े बारह बजे उसको बोल रहे कि हमको प्लीज़ अकाउंट नंबर दो, हम बाकी का अमाउंट आपको पे करते करके, साढ़े ढाई लाख का डी डी और चार लाख रुपया और। तो साढ़े साढ़े बारह बजे से उसको मैसेज कर रहे हैं, उसका भी हम लोग के पास प्रूफ है। बाद में डेढ़ बजे भी हम लोगों ने उसको मैसेज किया कि प्लीज़ हम आपको अकाउंट नंबर दीजिए, हम आपको ट्रांसफ़र कर रहे हैं, मगर उन लोगों ने अकाउंट नंबर दिया नहीं हमको। उन लोग ने अकाउंट नंबर दिया हमको चार बजे करके, तो चार बजे अकाउंट नंबर दिया। फिर भी मैंने जाके सवा चार बजे उनके क्लियर कर दिया, आर टी जी एस मैंने कर दिया। तो उन लोग के अकाउंट में फ्लैश हो गया, साढ़े चार बजे मेरे बैंक से निकल गया पैसा करके, और उन लोग के पास आ भी गया। और इन लोग पहले से ही जैसे बारह बजे फ्री हुआ कोर्ट, उन लोग सीधा निकल के इन लोग के घर पे पहुंच गए डोंबिवली में करके। तो डेढ़ बजे से उन लोग हल्ला मचा रहे करके कि आप खाली करो करके। तो इन लोग बोल रहे कि भाई जो पैसा मांगा था जज ने करके, वो पैसा तो भर दिया है करके, साढ़े छः लाख रुपये, और हम लोग को स्टे भी मिल गया आगे का तीन महीने का। तो फिर भी उन लोग कोई सुनने को तैयार नहीं करके, वो बोला हमको उससे कोई मतलब नहीं है, हमारे पास कुछ नहीं।
साढ़े छः लाख रुपए कितना टाइम तो उनका वो पहुंच गया था?
और चार बजे मैंने डाला, साढ़े चार बजे उन लोग के हाथ में आ गया, with in half an hour.
तो आपने बोला कि उनको
सब बोला उसको, उन लोग के पास के मोबाइल के अंदर प्रूफ भी आ गया करके। और मैं जाके उधर उसके कालबा देवी कैनरा बैंक में जाके रबर स्टैम्प भी मारा के लाया कि देखो दोनों पेमेंट कर दिया, वो भी मेरे पास प्रूफ है पाँच बजे का। फिर भी इन लोग को साढ़े पाँच बजे इन लोग को बाहर निकाला, कैसे भी करके पुलिस वाला लाया, चार पांच आदमी डराने के लिए, तो कैसे भी करके धक्का बक्का मार के इन लोग को बाहर निकाला। ये लोग बोल रहे कि बाबा पैसा भर दिया फिर क्यों निकाल रहे हो, वो कोई भी हिसाब से कुछ सुनने को तैयार नहीं। बोला हमको उससे कोई मतलब, उससे हमको कोई मतलब नहीं करके, बस आप बाहर निकलो, हमको कब्जा चाहिए बस करके। यानी ये इन लोग ने इन लोग के साथ बहुत गलत किया, पैसा देने के बावजूद भी इन लोग को घर से बाहर निकाला।
अ, डोंबिवलीतल्या शहा बंधूंना अ, कॅनरा बँकेने घराबाहेर काढलेलं आहे आणि ते शहा बंधू आपल्याकडे आलेले आहेत न्यायासाठी. आपण त्यांना कसा न्याय मिळवून देणार?
आम्ही सहा बंधू आमच्याकडे आला होता, त्याने त्यांना अन्याय झालेले म्हणून आम्ही नऊ तारीखला आंदोलना पण इशारा दिली. आता ईद ईदमुळे आम्ही थोडासा पुढे टाकलेले. त्यांना आम्ही आय कॅनरा बँकेत जाऊन आमची शिष्टमंडळ संघर्ष समिती ती ते भेटलेले बँक मॅनेजरला. त्यांनी बोललो बाबा हे कोर्टाचा आदेश तुम्ही मला होता, पैशाची तुम्हाला सहा साडेसहा लाख रुपये तुम्ही भरलेले, त्यांनी भरल्यानंतर तुम्ही त्यांना बेकायद्याने तुम्ही ताबा घेतली, हे तुमची बरोबर नाही बाबा. ते आता त्यांना आता सिनियर सिटीजन होता, तो त्यांनी बोललो नाही, ती पैसे भरायचे थोडासा लेट झाले, आम्ही कोर्टाची साडेतीन वाजतापर्यंत भरला पाहिजे होता, त्यांनी थोडा लेट भरले. मी त्यांना बोललो बाबा तुम्ही अकाउंट त्यांच्या आ ॲडव्होकेट आहे, ते तुमचे ॲडव्होकेट आहे, त्यांना अकाउंट नंबर नाही दिलेले म्हणून त्यांनी थोडं लेट झाले. ते वयस्कर आहे, ते स्वतः जाऊन बँकात भरू शकत नाही. त्यांची माणसं कोण असले तर ते भरायला डी डी केली, चार लाख रुपये ऑनलाईन पाठवले. त्यांनी पैसा घेऊन बेकायद्याने त्यांनी बाहेर काढले. ते म्हणून आम्ही आंदोलन तर इशारा दिलेले आहे, ते आता बघू, आमचे बोलणं चालू आहे आता. त्याला काय सेटलमेंट असले बँकेचे, काय त्याचे काय थकीत अमाऊंट असले तर ते आपण ते कोर्टात बघणार आहे. ते तीन महिन्याची काय ते त्याला ऑर्डर भेटलेले, स्टे ऑर्डर, ते पर्यंत साडेसहा लाख रुपये भरले, तीन महिन्यापर्यंत त्यांना ताबा भेटला पाहिजे, हे आमची संघर्ष समितीचे मान्य आहे.
आता पुन्हा आंदोलन कधी घेणार आहात म्हणजे काय?
पुन्हा आंदोलन आपले आज बोलणं चालू आहे आता. ते अगो आता एक दोन एक दोन मीटिंग बँक मॅनेजरला भेटलेले, त्यांनी स्वतः मला एक लेटर पाठवले त्यांनी, ते लेटरशिपमध्येच मी आता त्यांना उत्तर देणार आहे. ते नंतर बघू आता त्या त्यांना परत त्यांना कोलून दिली, ताबा दिली असं ठीक आहे, नाहीतर आम्ही आंदोलन परत आंदोलन आम्ही करणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV News च्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.